दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपल्या ह्या जीवनामध्ये आपण जे आता सध्या जगिक जीवनामध्ये जीवन जगत आहोत, ह्यामध्ये अनेक संकट आहेत, अनेक दुःख आहेत, अनेक परीक्षा आहेत आणि ह्या सर्वांचा, ह्या आपल्याच नाही तर सर्वांच्या जीवनामध्ये हे आहे. दुःख आहे, परीक्षा आहेत, संकट आहेत आणि जे विश्वासणारे आहेत त्यांच्या जीवनामध्ये जास्त आहे. जे येशूवर विश्वास ठेवतात त्यांच्या जीवनामध्ये जास्त आहे. विश्वासणाऱ्यांच्या व्यक्ती ज्या आहेत ह्या सर्व प्रकारची जी संकटं आहेत किंवा जे दुःख आहे किंवा ज्या परीक्षा आहे ह्याला चारी बाजूंनी ते वेढलेले आहेत. ते काम करतात, विश्वासणारे देवाचं काम करतात, अशा वेळेस त्यांना जास्त संकटांना सामना करावा लागतो. परंतु असं समजू नका की आपणच ह्यामधून जात आहोत, कारण ज्यावेळेस आपण देवाचं काम करतो त्यावेळेस ह्या गोष्टी होणारच आहेत. आपण त्यामधून सुटणार नाही, कारण प्रभू येशू ख्रिस्त सुद्धा त्यामधून सुटला नाही. प्रभू येशू ख्रिस्ताला सुद्धा ह्या जीवनामध्ये, ह्या जगामध्ये आल्यानंतर त्याला सुद्धा दुःखाचा सामना करावा लागला, त्याला सुद्धा संकटाचा सामना करावा लागला, त्याला सुद्धा परीक्षांना सामोरं जावं लागलं. आणि ह्यासाठी आपल्याला बघा, इब्री लोकांस पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि 15 वचन काय म्हणतं, Hebrews chapter 4 and verse 15 वचन असं सांगतं, कारण ज्याला आपल्या अशक्तपणाचे दुःख होत नाही असा आपला प्रमुख याजक नाही, तर तो सर्व प्रकारे आपल्याप्रमाणे पारखलेला होता. त्याला सुद्धा परीक्षांना सामोरं जावं लागलं, तरी तो निष्पाप राहिला. बघा, तो तरीही निष्पाप राहिला. त्यांनी सर्व संकटांना तोंड दिलं. प्रभू येशू ख्रिस्ताने जसं स्वतःला राखलं, म्हणून आपण जर त्याचा स्वीकार केलेला आहे तर आपल्याला सुद्धा त्याच्या विश्वासामध्ये दृढ राहायला पाहिजे. आपण सुद्धा त्यामध्ये स्थिर राहायला पाहिजे. बघा, वचन पुढे 16वं वचन जे आहे, 16 वर्स 16, हे पुढे असं म्हणतं की अशा संकटांच्या वेळेस, परीक्षांच्या वेळेस आपल्याला दया प्राप्त व्हावी, आपल्याला कृपा मिळावी ह्या गरजेच्या वेळेस, म्हणून आपण धैर्याने देवाच्या कृपेच्या राजासनासमोर जायला पाहिजे. ते राजासन वर आहे, आपल्याला दृष्टी वर करायला पाहिजे. संकट आहेत, परीक्षा आहेत, अनेक प्रकारचं दुःख आहे, देवाकडे लक्ष वर लावा, आपली नजर वर देवाकडे ठेवा.
बघा, आज आमच्या जीवनामध्ये संकट येत आहेत का? आज सैतान मला मोहात पाडत आहे का? आज सैतान मला निराश करत आहे का? आज सैतान माझ्या मनामध्ये असा विचार घालत आहे का की तुझं कोण नाही, आता काही होणार नाही, अशी परिस्थिती तो माझ्यासमोर आणत आहे काय? धीर धरा, देवाकडे वर दृष्टी लावा, त्या कृपेच्या राजासन जे आहे त्याच्यावर लक्ष ठेवा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता 121 आणि पहिलं वचन, Psalm 121 and verse 1. मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, मला सहाय्य कुठून येईल? परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.